एका कर्ज पुरवठा करणाऱ्या संस्थेने एका व्यक्तीला करोडो रुपयाचे कर्ज दिले. त्या व्यक्तीने काही दिवस त्या कर्जाची परतफेड केली, परंतु त्यानंतर त्या कर्जाची परतफेड केली नाही. त्यामुळे त्या वित्तीय संस्थेने माननीय फौजदारी न्यायालयामध्ये खटला दाखल केला आणि फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे आदेश करावा अशी मागणी केली. एखाद्या वित्तीय संस्थेने एखाद्या कर्जदाराला कर्ज दिले आणि त्या कर्जाची परतफेड केली नाही तर विश्वासघाताचा गुन्हा होतो का? विश्वासघात ज्याची व्याख्या जुन्या इंडियन पिनल कोडमध्ये कलम चारशे पाचमध्ये देण्यात आलेली आहे आणि त्याची शिक्षा ही कलम चारशे सहामध्ये देण्यात आलेली आहे. त्याची शिक्षा ही कलम चारशे सहामध्ये देण्यात आलेली आहे, जी शिक्षा ही तीन वर्षे दंड किंवा दोन्ही हे होऊ शकतात. माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये अशा प्रकारचा विश्वासघात कधी होऊ शकतो आणि कधी होऊ शकत नाही याबद्दल महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. सुनील शर्मा विरुद्ध मेसर्स हिरो फिनकॉर्प लिमिटेड व इतर या केसमध्ये दोन हजार पंचवीस सालामध्ये हा महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय असून त्या न्यायनिर्णयाच्या निकालाची तारीख जी आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी असून त्या केसचा क्रिमिनल अपील नंबर चौतीस सदुसष्ट दोन हजार पंचवीस असा आहे. या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की एखाद्या वित्तीय संस्थेला दुसऱ्या व्यक्तीला जर कर्जाऊ रक्कम दिलेली असेल आणि त्या कर्जाची परतफेड केलेली नसेल तर त्याबाबत भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे पाचमध्ये दिलेल्या व्याख्येप्रमाणे कलम चारशे सहाप्रमाणे शिक्षा देता येणार नाही. एवढेच नव्हे तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निकालपत्रामध्ये पुढे महत्त्वपूर्णरित्या असेही म्हटलेले आहे की the impugned order of the High Court did not examine the report to ascertain whether it suffers from any infirmity, keeping in view such report of inquiry which did not suffer from any infirmi infirmity, we feel that the High Court was not justified in directing the second respondent to register the complaint against the appellant for criminal breach of trust. म्हणजेच जे रिपोर्ट माननीय न्यायालयासमोर पोलिसांच्या चौकशीच्या माध्यमातून मागवण्यात आलेले होते त्या रिपोर्टवरून आरोपीने कोणत्याही प्रकारे फिर्यादीचा विश्वासघात केला नाही असे दिसून आलेले होते आणि कर्जाऊ रक्कम देणे आणि ती व्याजासह परत घेणे हे संपूर्णपणे दिवाणी प्रोसिडिंग आहे. तसेच हा दिवाणी स्वरूपाचा वाद असल्यामुळे कलम चारशे पाचच्या व्याख्येमध्ये ही केस येत नाही व त्यामुळे त्याबाबत प्रकरण पुढे ठेवता ये चालू ठेवता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या वित्तीय संस्थेने जर दुसऱ्या व्यक्तीला कर्जाऊ रक्कम दिलेली असेल आणि ती कर्जाऊ रक्कम थकीत झाली, ती भरली नाही म्हणून वित्तीय संस्था ही त्या व्यक्तीच्या विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करून कलम चारशे सहा प्रमाणे विश्वासघात केला म्हणून शिक्षा द्यावी असे म्हणू शकत नाही, असे या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये म्हटलेले आहे. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.